शेतकरी मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टीमध्ये शेती पिकांचं तर नुकसान झालंच, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनीचं सुद्धा नुकसान झालं. कारण जमिनीमधून इतकं पाणी वाहून गेलं की वढे नाले एक झाले आणि शेतकऱ्यांच्या पिकासोबत जमिनीचं नुकसान झालं. आणि त्यामध्येच काही शेतकऱ्यांच्या ज्या काही विहिरी होत्या तर त्या विहिरीच्या वरून पाणी गेलं, त्या विहिरीमध्ये गाळ गेला आणि काही काही विहिरी तर ढसळून पडल्या. म्हणजे त्यांचे जे काही कडे होते, काही शेतकऱ्यांनी दगडानं बांधकाम केलं होतं आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आणि या नुकसान भरपाईपोटी शासनानं त्यावेळेस मदत जाहीर केली होती. मग ती पिकांसाठी होती, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या त्या जमिनींसाठी होती, आणि त्यासाठी आता ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमधली माती वाहून गेली त्यासाठी आता स्वामित्व धन, माती असेल, मुरुम असेल किंवा दगड असतील त्यासाठी ते माफ केले. आणि आता विहिरीसाठी सुद्धा त्याच वेळेस जशी तीस हजार रुपये मदत जाहीर केलेली होती आणि त्यासाठी आता अग्रिम सुद्धा आलेला आहे. आणि ही सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची की ही नुकसान भरपाई आता जी काही विहिरीची झालेली तर आता ही मिळवायची कशी आणि यामध्ये नेमक्या किती विहिरी आहेत याबद्दल सविस्तर माहिती बघायची. त्यानंतर कोणत्या विभागासाठी किती निधी आलेला आहे असं सगळं आपण बघणार आहोत. मात्र तुम्हाला एक फक्त छोटीशी विनंती आहे की आपण लवकरच एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, महत्वाची गोष्ट म्हणजे जे काही नुकसान झालं होतं या नुकसानीनं काही शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरून निघणार नाही. कारण विहिरीसाठी तीस हजार रुपये देऊ केले होते, तीस हजार रुपयामध्ये काहीच होणार नाही. कारण प्रत्येकाला माहिती आता विहिरीसाठी किती खर्च लागतो. शासनच विहिरीसाठी पाच लाख रुपये द्याले आणि ज्या शेतकऱ्यांची विहीर ढसळली असेल, त्या विहिरीमध्ये गाळ गेला असेल तो तीस हजार रुपयामध्ये निघणं शक्य नाही. मात्र जेवढी मदत मिळते आता तेवढी मिळवणं हे सुद्धा आपलं काम आहे. मग आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये अकरा हजार आठशे तेरा विहिरींना मान्यता आली आहे आणि त्यासाठी उपलब्ध निधी करून दिलेला आहे. तेरा दहा दोन हजार पंचवीस ला एक शासनानं निर-, निर्णय काढला होता रोहियोच्या प्रभाग विभाग शासनाच्या विभागानं, आणि त्या निर्णयानुसार अकरा हजार आठशे तेरा विहिरी या नुकसानग्रस्त आहेत आणि या शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. आणि मदत आहे मित्रांनो ही अठरा कोटी छप्पन्न लाख रुपये. आता त्यामध्ये कोणकोणत्या विभागाला किती निधी आलेला आहे ते तर आपण बघणारच आहोत. मात्र यासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी पंचायत समितीला अर्ज दिला असेल, तिथल्या इंजिनियरनं तुमच्या विहिरीची पाहणी केली असेल, त्या शेतकऱ्यांना त्यावेळच्या शासन निर्णयामध्ये सांगितलं होतं की हे विहिरीचं काम सुरू करण्यासाठी म्हणजे तो गाळ काढण्यासाठी पंधरा हजार रुपये हे सुरुवातीला दिले जातील आणि काम पूर्ण झाल्याच्या नंतर पुन्हा तो पंचायत समितीचा इंजिनियर तुमच्या विहिरीची पाहणी करणार, ती विहीर पूर्ण तुमचा गाळ काढणं झालेला आहे का, आणि त्यानंतर पुन्हा पंधरा हजार रुपये दिल्या जाणार. आणि आता हे अठरा कोटी छप्पन्न लाख रुपये हे आलेले आहेत, फक्त पंधरा हजार रुपये त्या विहिरींना मिळणार आहेत. त्यामध्ये अकरा हजार आठशे तेरा विहिरी आहेत, अकरा हजार आठशे तेरा एवढ्या विहिरीचं नुकसान झालं होतं आणि या विहिरीच्या नुकसानीसाठी आता पंधरा हजार रुपये हे जी काही पडझड झाली असेल, कोणाच्या विहिरीत गाळ गेला असेल, कडे तुटले असतील, दगड पडले असतील, त्यांच्या नुकसान भरपाई पोटी आता पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत. आता हे पंधरा हजार रुपये मिळवण्यासाठी त्या शेतकऱ्यांना पंचायत समितीमध्ये जावं लागणार आहे, कारण त्यावेळेस अर्ज पंचायत समितीला दिला होता, तिथे जाऊन बीडीओला भेटावं लागेल, त्या इंजिनियरला भेटावं लागेल आणि जे जे शेतकरी यामध्ये पात्र असतील अशा शेतकऱ्यांना हे पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत. आता त्यामध्ये विभागनिहाय किती शेत निधी आलेला आहे तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. आता त्यामध्ये बघा, कोकण विभागासाठी आलेला आहे तेरा लाख रुपये, नाशिक विभागासाठी चार कोटी त्रेपन्न लाख रुपये, पुणे विभागासाठी दोन कोटी पन्नास लाख रुपये, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी आठ कोटी रुपये. कारण छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये सर्वात जास्त नुकसान झालं होतं, त्यामध्ये धाराशिव जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, तर या जिल्ह्यामधले जे शेतकरी आहेत तर त्यांनी आता यापुढे या मदतीसाठी प्रयत्न करायचे. त्यानंतर अमरावती विभागामध्ये दोन कोटी नव्वद लाख रुपये आणि नागपूर विभागासाठी पन्नास लाख रुपये असा अठरा कोटी छप्पन्न लाख रुपये निधी या विहिरीसाठी आलेला आहे. मग या अतिवृष्टीमध्ये ज्या खचल्या असतील, बुजल्या असतील, त्यांनी पंचायत समितीला अर्ज दिले असतील आणि त्यामध्ये ज्या पात्र झालेल्या विहिरी आहेत त्या विहिरींना हे पंधरा हजार रुपये आता मिळणार आहेत आणि पंधरा हजार हे काम कंप्लीट झाल्याच्या नंतर पंधरा हजार मिळणार आहेत, अशी ही माहिती होती. आणि याबाबतचा जर सविस्तर शासन निर्णय तुम्हाला वाचायचा असेल तर याची लिंक सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सविस्तरपणे वाचू शकता. मात्र शेवटची तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या विहिरीचं नुकसान झालं होतं का नाही हे कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.